बहुत डर का माहौल है, उसके हाथ से छीन लो.
आहे इथं, तर ह्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. पुढे लांब जायचं आपल्याला गरज आहे का त्याची?
गरज तर नाही.
मग खोट खोट बोलायचं नाही.
अहो कुठं?
साप आहे कुठं रे? कसं सगळं पाणी बिणी आलेलं आहे इथं म्हणजे.
भरपूर झाली आमच्या गावाला मदत. करून आलो आम्ही पण.
बर बर नमस्कार. तर आज आपण आलेलो आहोत पूर बघण्यासाठी, महापूर बघण्यासाठी.
अभी मजा आएगा ना भिडू.
सोलापूरमध्ये पूर आलाय, खूप लोक असं थांबून आहेत. थोडं दाखवशील का मित्रा? हा. तर खास अमेरिकेहून माणूस मागवलेला आहे पाहणी करण्यासाठी. तो माणूस आहे टोपी घातलेला, प्लीज.
अमेरिकेवरून आलाय रे.
हा, आणि हा.
जरा थोडं इंग्लिश बोल. Welcome.
तुमसे ना हो पाएगा.
आणि खास आम्ही आमच्या मामांची रिक्षा घेऊन, रिक्षा चालवत पूर बघण्यासाठी आलेलो आहोत.
I am from Rajasthan.
कारण की आम्हाला रिक्षा घेऊन थोडं कपडे पण आणायचे होते. त्या कपड्यांसाठी आम्ही रिक्षा घेऊन आलो. पण ठीक आहे, पूर बघण्यासाठी पण आलो तर.
एवढा मोठा उंट रिक्षात बसलाय.
I am from Rajasthan.
बघा तब्बल.
नाद करते काय?
तब्बल तब्बल 2.5 फूट उंच हा माणूस आहे. वरून मागवलेला आहे ह्याला. पुरामध्ये जे कोणी लोक अडकलेत किंवा ज्यांची कोणाची नासाडी झाली आहे, तिथं हा उंट आम्ही पाठवणार आहे. चेष्टेचा भाग वेगळा, पण खरंच इथली परिस्थिती काय आहे आणि इथले जे लोक काय फेस करतायत, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला बघायच्या होत्या, म्हणून आम्ही इथं पुरामध्ये आलेलो आहोत. तर
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खास तर 3 किलोमीटर अलीकडंच लोकांना अडवण्यात आलेलं आहे इथं. तर ह्याच्या पुढं आपण जाऊ शकत नाही, पण थोडं आपण चालत जाऊन बघूया कसा पूर आहे, काय आहे. वातावरण तर अगदी छान आहे. आणि ही जी गाड्या दिसतेत का, ही सगळी थांबलेली, ही सगळी ही फक्त पूर बघण्यासाठी आलेले आहेत. तिथं समोर पोलिसांची गाडी आहे, ते पोलीस थांबू केलेत आम्हाला. आणि तू कशासाठी आलास खास जरा?
मी आलतो पाणी बघायला, पण आता इथं जाऊ दे ना.
लय मारतात आतमध्ये गेल्यावर.
मौत को छू के टक से वापस आ सकता
तुम्ही कशाला आलात रे?
पाणी बघायला आम्ही.
ऊस बघायला तू जरा ऊस पाण्याखाली गेला.
ऊस पाण्याखाली गेलाय आणि तिथं समोर मी जिथं जॉब करतो ते दिसतंय. सरक रे, सरक. NTPC दाखवू दे मला. ही NTPC ची चिमणी आहे हा.
अरे, कहना क्या चाहते हो?
मला काय म्हणायचं आहे रणजित, ए रणजित, आपल्याला एवढं लांब जायची गरज आहे का? मग आपण का का चालला एवढं लांब?
ऊसात सोलार लावले हो.
ऊस.
अरे श्रेयस, आपल्याला त्या तिथं तेवढं लांब जायचं, आपल्याला गरज आहे का त्याची?
गरज तर नाही.
मग?
गांडीत किडा आहे.
गजब बेइज्जती है.
किडा तर लय आहे.
किडा मोठा आहे, ते छोटा नाही. किड्याला मारासाठी किंवा तिथनं ती किडा दिसू शकते आपल्याला, त्यासाठी.
ते सगळं जाऊ दे, सगळं जाऊ दे, सगळं जाऊ दे. हे आजीला काय गरज असेल असल्या पुराच्या?
हो, आजीची
नाइस.
वाला वाला ऊस वाला हबीबी, वॉटर वॉटर, सी दिस ऊस वाला.
करायला किती वाईट वाटत असेल.
पंचनामा करू.
पंचनामा करो, पैसे लो.
पंचनामा.
अरे खरंच की पाणी.
हा, आणि मीडियामध्ये काय म्हणालेत माहिती आहे का? ही ही सगळी जी चुकी आहे ती देवेंद्र फडणवीसची आहे म्हणून. त्याने काय घरातनं पाणी सोडलं?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय संबंध आहे त्यांनी पंचनामा?
त्याच्या घरचे
लोकं काय म्हणते, सीना नदीची पात्रता जेवढी आहे तेवढंच पाणी सोडायला पाहिजे होतं.
सोडलेलं नाही.
उजनीतनं पाणी का गांडू असं?
चले, एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
ही पूर का बरं आलाय माहिती आहे का? ही पूर आलाय कारण की सोलापुरातले लोक जी होती, नाही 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 नाही, मला पण असं वाटत होतं सगळीकडे मुंबईला पूर येत आहे, कधी कधी पुण्यात पण पाणी येत आहे. कोल्हापूरच्या पुरात तर आम्ही स्वतः मदत करायला गेलो होतो. सोलापूरचे लोक असं लोकांना बोलून दाखवत होतो, ए आमच्या सोलापूरला कधी पूर येत नाही आयुष्यात कधी, आम्ही लय भारी आहे, असं तसं.
आमच्या इथं डोंगर नाही.
आता घ्या मग आता पूर.
हम करें तो करें क्या, बोले तो बोले.
पाणी म्हणलं मी येत असतो म्हणलं, आता मी घुसत असतो, आहे का नाही रणजित? काय म्हणलं पाणी सांग.
मोडलाय घमंड.
घमंड, घमंड जे असतं ना ते मोडलंय.
इकडे इकडे दिसतंय.
आता हे पुलाखालना आम्ही सारखं जात येत होतो, इथं पाणी. हा. ही आमची रिपोर्टर बघा.
राईट मारा, राईट मारा.
खोट म्हणत होता ना सोलापूरला पूर येत नाही. हा खोट, हा खोट बोलायचं नाही.
अहो कुठून?
कुठून? सोलापूरहून.
सोलापूरहून.
सैफुल.
सैफुल.
सोरेगाव.
हे बघा, असं खोटं बोलून चालत नाही, असं दाखवायला लागतंय.
असा ऊस पाण्यात घालावं लागतंय, तिकडे मकई कणस खायला लागते ती.
ही लोक हे बघा, बिझनेस कणस विकायला तिकडे मागं. आणि पाप बिचारे, अरे ड्रायव्हर लोकांबद्दल आपल्याला लय वाईट वाटतंय पण.
काय नाही, शेगड्या केल्या त्यांनी.
कोण?
ड्रायव्हर.
तरी बी वे बघ की यायला.
ढाबा बिबा करते ती,
आपण पण त्याच्यातनं झालेलो आहो की आपल्याला काय सांगायला होतं.
मालकं पाठवते पद्धतशीर.
ड्रायव्हर लोकांबद्दल लय वाईट वाटतंय आपल्याला.
आता हिने 2 दिवस झाले इथेच असतील का?
अरे दोन कुठले श्रेयस, असं का 5 दिवस झाले इथंच आहेत काय?
चल बस, लायक है क्या?
साप आहे कुठं रे?
ते बघ, ते बघ. अनाकोंडा आहे, अमेझॉन जंगलातला अनाकोंडा.
ती अनाकोंडा आहे.
ए, अनाकोंडा ती.
असं आहे का?
अरे ते पायी पायी शेतातला ना.
नाही नाही नाही, ते झोपलाय सध्या आरामात स्थितीत.
झूम करून दाखवा.
सड़क से उठा के स्टार बनाऊंगा.
सड़क से उठाकर स्टार बना दूंगा मैं, सड़क.
बघितलं होतं तिथं. हे कुठलं, ए श्रेयस, कुठलं गाव आहे म्हणलं हे?
हत्तूर, हां, हत्तूर गाव आहे हे. तर ठीक आहे, आपण आलो इथं बघण्यासाठी. बाकी मज्जा मस्ती पण ठीक आहे, पण ज्यांचे घरं याच्यामध्ये आतमध्ये गेलेले असतील ते लोकांची आज काय परिस्थिती असेल आणि हत्तूर गावातले कोण ओळखीचे वगैरे असतील किंवा आसपासचे असतील, जर इथल्या गावातल्या लोकांना काय मदत पाहिजे असतील तर आपण मदतीचा हात पण पुढं करू. आपले भरपूर कॉन्टॅक्ट्स आहेत, संस्था आहेत वेगवेगळे, तर त्याच्या अंतर्गत आपण लोकांची मदत करू, जसं कोल्हापूरसाठी आपण केलं होतं. तर बघूयात आपण पहिला आता, नंतर ना सगळं पाणी उतरल्यावर मदत करूया रणजित आपल्याकडनं या लोकांसाठी 100%.
और जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आपले सगळे जे पोरं आहेत ना, म्हणून आपल्या जवळ, म्हणजे आपण काय लय मोठे नाही, पण जेवढं वाटतं तेवढं आपण मदत करू.
ते तेवढं आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण.
हां, हे असं सगळं पाणी बिणी आलेलं आहे इथं.
ठीक आहे हो.
हे बघ की ओंडका, पाण्याच्या बाटल्या वगैरे. बाबा बघा रे, ट्रक ड्रायव्हरचं पण लय अवघड विषय. आपल्याला कधी वाटलं होतं का की सोलापुरात अशी परिस्थिती येईल? या रस्त्याने आपण किती वेळा आलो गेलो, पूर्ण रस्ताच बंद आहे, पूर्ण पाणीच आहे, सगळी नदीचं रौद्र रूपच आहे इथं सगळं. आणि हे विजेचे खांब वगैरे, लई रिस्की गोष्ट आहे, लय अवघड हा विषय. आपल्याला काय, आपण बघायला आलो खरं, लोकांचा हालत लय बेकार असेल.
बहन डर गई, बहन डर गई.
इथं असं सगळीकडे पाणी भरलंय आणि सोलापुरातले भरपूर लोक इथं बघण्यासाठी आलेत. तर आमचे अस्मिता मॅडम पण आलेत. बोलावं मॅडम, काय वाटतं तुम्हाला?
सर?
तुमचं गाव पाण्यामध्ये गेलंय.
नुकसान झालंय.
हां.
वाईट वाटायलंय.
आणि गाव तुमचं कुठलं म्हणलं?
राजू, सगळं ते पण रिकामं झालंय.
अरे, मी आमच्या व्हिडिओतनं आव्हान केलं लोकांना, कोणाला कोणाला मदत म्हणजे.
भरपूर झाली आमच्या गावाला मदत. करून आलो आम्ही पण.
बर.
तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
चांगलं आहे, हात मिळवा. छान. आम्ही सहज हे लोक म्हणले ग यायचं म्हणून, पण इथं आल्यावर जरा वाईट वाटायलंय मला येताना.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही?
वाईट अवस्था इथल्या ट्रकवाल्यांची असेल, कारण गावकरी लोक पाहुण्याकड वगैरे किंवा त्यांची व्यवस्था केली जाते, ट्रकवाल्यांची व्यवस्था काय आहे काय माहीतच नाही. आफ्रिकन आणि अमेरिकन माणसाचे भांडण चालू आहे.
का भांडण करतो? मुताच आहे त्याला, चार वेळा सांगते मुताच आहे.
सुकून का नाम सुना है?
पण मी येताना इथं लय असं मजेत आलतो, पण इथं आल्यावर मला खरंच वाईट वाटलंय श्रेयस.
तिकडची वस्ती बी बघा.
मला वाटलं तुम्ही मला फक्त असं पाणी बिणी दाखवचाल असं छान.
हे पाणीच आहे हो.
अरे.
पण फक्त घरात गेलेलं पाणी आहे.
इन दोनों के लफड़े पे मेरे को क्यों फंसा के रखा है?
चला, आता आपण थोडं पोटाकडे वळू.
वळू आईला सगळे वळूच भरले ते.
तेरे दादरे दी झालं का जेवायला, तेरी दादरे दी तेरी दारे ना जेवायला वाढ मला न न न न.
रणजित, प्लीज. घ्या की.
एक, दोन, तीन.
ए, तुला कन्नड येतं ना? घे की श्रेष. हां.
नागपूर.
नेलं का इथल्या गा? हा, राहण्याची व्यवस्था हो त्यांचं. बरोबर.
शाळेचं मंदिरमध्ये.
आमच्या गावाच्या शाळेत बी पाणी गेलं.
कुठली शाळा?
आमचं अंकलगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
कुणाचं म्हणजे असं कोण मेलं बिलं नाही ना ह्याच्यात?
नाही नाही नाही, कोण कोणाला काय झालं?
जीवितहानी शून्य.
हा, श्रेयश आमची रिक्षा चालवतोय. तर कसं वाटलं तुम्हाला? एक छोटीशी ट्रिप झाली आपली.
बहुत डर का माहौल है, उसके हाथ से छीन लो.
छीन लो, छीन लो, हमारी हमको जान प्यारी है.
इथंपर्यंत आलात म्हणजे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाय. माझ्यावर असंच प्रेम करत राहा. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा केला नसेल तर, कारण की हा चॅनल मला खूप पुढे न्यायचा आहे आणि मी जिथं जिथं जात असतो त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतो. आणि हा जो व्हिडिओ काढलेला आहे तो फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी काढलेला आहे. तसंच पाहणी करायला गेल्यावर तिथं ज्या ज्या गोष्टी मी बघितल्यात त्याच्यावर मी पुन्हा एक मदतीचा व्हिडिओ बनवणार आहे. तर त्या लोकांना, तिथल्या लोकांना आपण मदत पण करणार आहोत. तर पूरग्रस्त लोकांना आपल्याला मदत पोचवायची आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही.